नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र निखिल सनमाळे कृषिधन यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आपण पाहताय आपला कांद्याचा अर्धा एकराचा प्लॉट आहे. यापूर्वी पण आपण कांद्याचे दोन व्हिडिओ टाकल्यात, एक स्प्रेइंगचा आणि एक खताचा दुसरा डोस म्हणून, बरोबर. साधारणपणे आता ते दाखवून एक 8 ते 10 दिवस झाले. पहिल्या स्प्रेचा आपल्याला चांगला रिझल्ट आलाच आहे, पण आता परत वातावरण खराब झाल्यामुळे आपल्याला परत स्प्रे घेण्याची वेळ आलेली आहे, बरोबर. तुम्ही पाहताय बघा, पानाचे आपले पातीचे शेंडे आहेत ते करपसारखे तुम्हाला दिसतील बघा थोडेफार प्रमाणामध्ये. बाकी 80-85% पात क्लिअर आहे, पण परत आता प्रॉब्लेम राहिला आहे. तर मग आपण त्यासाठी काय करतोय, आज स्प्रेइंग घेतोय बघा. आपलं सध्या स्प्रेइंग चालूच आहे. त्यामध्ये आपण स्प्रेसाठी एक उत्तम क्वालिटी स्टिकर सिलिकॉन बेस असलेलं, सोबत एक कीटकनाशक प्रोपेक्स सुपर नावाचं आणि मेटलेजिल मँकोजेब घटक असणारं एक बुरशीनाशक, असं तिन्ही एकत्र मिश्रण करून आपण स्प्रे घेतोय. आणि तुम्ही हा नोझल पण पाहू शकता, तुम्हाला दिसतोय का नाही सांगू शकत नाही. हा दिसतोय बघा. हा नोझल तुम्ही नक्की बाजारात मागणी करा, तुमच्या फवारणीच्या औषधामध्ये भरपूर प्रमाणात बचत होईल. माझा पुढे समोर बघा तुम्ही, पूर्ण अर्धा एकराचा प्लॉट आहे, जास्त नाही, अर्धाच एकर आहे. आता माझा दुसरा पंप चालू आहे आणि अजून अर्धा पंप शिल्लक आहे. तर तिकडून ह्याकडून त्याकडेपर्यंत 31 सारे आहेत. आतापर्यंत जवळजवळ 25 ते 26 सारे फवारून झालेत, फक्त 6 सारे राहिल्यात. म्हणजे हा नोझल जर वापर केला तुम्ही तर अर्ध्या एकरासाठी फक्त खाली तुम्हाला 2 पंप लागतील. आणि औषधाचं प्रमाण जे आहे ते खूप कमी लागेल आपल्या पिकामध्ये आणि रिझल्ट तेवढाच येईल. जेवढं 4 पंप मारून रिझल्ट येईल तेवढा तुम्हाला 2 पंप मारून तेवढाच रिझल्ट येईल. तर तुम्ही जर मागणी करायला गेले तर त्यांना सांगा फ्लॅट फॅन नोझल द्या किंवा तणनाशक मारायचं नोझल द्या, तो असा चपट्या स्वरूपाचा असतो, पाहून घ्या तुम्ही. वाटलं वेळ त्याचा फोटो पण मी टाकतो वरती, तुम्ही तशी त्याची मागणी करा. एकरी 4 ते 5 पंप आणि अर्ध्या एकरासाठी 2 पंप भरपूर झाले, 2-2.5 पंप. आता पुढचं शेत राहिलं तर अर्धा पंप घालावा, जास्त काय नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन माहिती देत राहील आपल्याला मी. बाकी काय कोणाला काय शंका समस्या असतील तर नक्की कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच इथं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.